लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
नगर तालुक्यातील आदर्श गाव मांजरसुंबा इथे ग्रामसभेत मुख्यमंत्री पंचायत राज अभियानाचा ऑनलाईन शुभारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झाला. हे अभियान सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर कालावधीत चालणार असून आदर्श गाव मांजरसुंबा इथे ग्रामसभा घेऊन अभियानाला सुरुवात झाली आहे. नगर तालुक्यातील ग्रामपंचायतींनी भाग घेऊन समृद्ध गावच्या विकासासाठी पुढे यावं असं प्रतिपादन जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र देसले यांनी केलं. या अभियानामध्ये प्रथम क्रमांक पाच कोटी, द्वितीय क्रमांक तीन कोटी, तृतीय क्रमांक दोन कोटी आणि विभागस्तरीय स्पर्धेसाठी पहिलं बक्षीस एक कोटी, दुसरं ऐंशी लाख आणि तिसरं साठ लाख रुपये. त्याचबरोबर जिल्हास्तरीय प्रथम क्रमांकासाठी पन्नास लाख, द्वितीय क्रमांकासाठी तीस लाख आणि तिसऱ्या क्रमांकासाठी वीस लाख. त्याचबरोबर तालुकास्तरीय प्रथम क्रमांकासाठी पंधरा लाख, द्वितीय क्रमांकासाठी बारा आणि तृतीय क्रमांकासाठी पाच लाख. तर पंचायत समितीसाठीचे पुरस्कार प्रथम क्रमांक दोन कोटी, द्वितीय क्रमांक दीड कोटी आणि तृतीय क्रमांक एक कोटी पंचवीस लाख रुपये असल्याची माहिती दिली गेली आहे.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आपण इथे आज शुभारंभ केला आहे. यासाठी आपण प्रमुख पाहुणे म्हणून राजेंद्र साहेबांना इथे आपण बोलवलेलं आहे. त्या त्यांनी आपल्याला खूप छान असं मार्गदर्शन त्यांनी केलेलं आहे. या शुभारंभासाठी आपण गावामध्ये काय काय आपण योजना आणणार आहोत, करणार आहोत नियोजन, सर्व गावकऱ्यांना एवढीच माझी विनंती आहे की सर्वांनी एकत्र येऊन सर्वांनी आपल्या गावासाठी राज्यस्तरीय पुरस्कार म्हणजे बक्षीस आपल्याला इथे आणायचं आहे. तर सर्वांना माझी एवढीच विनंती आहे की सर्वांनी एकत्र येऊन या गावासाठी, मांजरसुंबा गावासाठी आपण राज्यस्तरीय पुरस्कार आपण इथं घेणार आहोत. हे त्यामुळं मी गावकऱ्यांना एवढंच सांगू इच्छिते की सर्वांनी एकत्रित येऊन हे आपण सगळं काम करूया, एवढीच मी विनंती करते.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान जे सुरू केलं आहे त्या उद्घाटन प्रसंगी पंचायत समितीचे सन्माननीय डेप्युटी शिवसाहेब, त्यांचे सर्व टीम, गावच्या सरपंच, ग्रामसेवक, सर्व आमच्या ग्रामपंचायतचे सदस्य, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व ग्रामस्थ, अंगणवाडी सेविका, मदतनीस, सी आर पी, कृषी सखी, सर्व शासकीय टीम, शाळेचे शिक्षक, हे सर्वजण आणि गावातील महिला भगिनी, ग्रामस्थ या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. आणि आम्ही अनेक योजनेमध्ये या ठिकाणी भाग घेतलेला आहे आणि आत्तापर्यंत पन्नास लाख रुपयाचं बक्षीस आमच्या गावाने या ठिकाणी मिळालेलं आहे. अनेक कष्टामध्ये जाण्याचं काम आमच्या गावामध्ये ताकद आहे. आम्ही निश्चित या ठिकाणी या योजनेमध्ये भाग घेऊन गावाच्या राज्याच्या नकाशावर मांजरसुंबा या गावासाठी काम करणार आहोत. मी यानिमित्त गावातील सर्व ग्रामस्थ, महिला भगिनी, तरुण मित्रांना आवाहन करतो, आपण सर्वजण आपला वेळात वेळ, बहुमूल्य वेळ या ठिकाणी दररोज हे एक दोन तास गावासाठी देऊन गावाचं नाव उंच शिखरावर नेण्यासाठी आपण सर्वांनी एकत्रित साथ आणि एकत्रित यावं आणि गाव मांजरसुंबा हे उंच नकाशावर नेण्यासाठी सर्वांनी थोडा तरी आपला हातभार या ठिकाणी लावून बळकट करावं अशी विनंती करतो. सर्वांनी अभियानामध्ये आपल्याला ज्या ज्या सूचना वेळोवेळी येतील, मिटिंगच्या येतील, स्वच्छतेच्या येतील, आपण त्या सूचनेचे पालन आणि आपला सूचनाचा आदर करून दरवेळेस उपस्थित राहावं अशी विनंती करतो.
मी राजेंद्र देसले, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, पाणी व स्वच्छता. आज मांजरसुंबा, तालुका अहिल्यानगर या गावामध्ये आम्ही स्वच्छता ही सेवा सेवा दोन हजार पंचवीस या अभियानाचा शुभारंभासाठी आलेलो आहोत. आज मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या अभियानाचा पण शुभारंभ आहे आणि त्या अभियानाच्या शुभारंभासोबत स्वच्छता ही सेवा या अभियानाचाही शुभारंभ आहे. स्वच्छता ही सेवा ही सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत होणार आहे आणि या कालावधीमध्ये विविध उपक्रम आपल्याला राबवायचे आहे. गावकऱ्यांनी आपलं गाव मध्ये कुटुंब स्तरावर ओला कचरा, सुका कचरा वर्गीकरण करायचं आहे. गावागावातले जे कचऱ्याचे पॉईंट आहेत ते सुद्धा आपण या दृष्टीने स्वच्छ करायचे आहेत. त्या पद्धतीने सफाई कर्मचारी व त्यांचे कुटुंब यांची आरोग्य तपासणी करायची, विविध योजनांचा लाभ द्यायचा आहे आणि पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला गावामध्ये एक तास एक तास स्वच्छतेसाठी प्रत्येक ग्रामस्थांनी सहभागी व्हायचं असं मी आवाहन करतो. आणि आज मांजरसुंबा या ग्रामपंचायतीमार्फत हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्याला शुभेच्छा देऊन नक्कीच मांजरसुंबा गावामार्फत संपूर्ण तालुका व जिल्हा स्वच्छता ही सेवामध्ये चांगले काम करेल असं आश्व आश्वासन बाळगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
यावेळी जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र देसले, सरपंच रुपाली कदम, उपसरपंच जालिंदर कदम, दीपाली जाधव, प्रशांत जगताप, तलाठी अनिता जाधव, ग्रामसेविका सारिका वाळुंज, विलास भुतकर, जयराम कदम, इंद्रभान कदम, मंगल कदम, सोनल बालवे, प्रांजली हर्षल झांबरे, प्रशांत कदम, सागर वाघमारे, भीमा कदम, मनीषा वडे, शरद धलपे यांसह अंगणवाडी सेविका, मदतनीस, कृषी सखी, पशुसखी, सी आर पी महिला आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.